भर दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीच्या वागळे इस्टेट पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिवसा घरात कोणी नसणाऱ्या घरांची, दरवाजाला कुलूप असणाऱ्या घरांची रेकी करून अवघ्या काही मिनिटात दरवाजाचे कुलूप उघडून घरातील सोने चोरून व पैसे घेऊन पसार होणाऱ्या दीपक रामगोपाळ वैश्य या चाळीस वर्षाच्या आरोपीला वागळे पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. वागळे इस्टेट पोलीस स्टेशन हद्दीत एकता रहिवाशी संघटना चाळ, अंबिकानगर येथील महिला सुरेखा शशिकांत खेडेकर, वय वर्ष एक्केचाळीस या आपल्या घराच्या खोलीस कुलूप लावून कामावर गेल्या असता कोणीतरी चोरट्याने घराच्या दरवाजाच्या कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला आणि ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने चोरी करून नेले. याबाबतची तक्रार त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी केली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपाली खन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे, पोलीस निरीक्षक प्रवीण सावंत व त्यांच्या पथकाने आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. गुन्हा घडल्याच्या ठिकाणचे सीसीटीव्ही, गुप्त बातमीदारापासून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा तीन हात नाका येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे व त्यांच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून आरोपी दीपक रामगोपाळ वैश्य, राहणार शिवाजीनगर, गोवंडी याला ताब्यात घेण्यात आले. त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याविरुद्ध पंधरा घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्याच्याकडून एकूण एकतीस हजार चारशे ऐंशी ग्रॅम सोने, आठ ग्रॅम चांदी व रोख रक्कम पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या आरोपीविरोधात यापूर्वी मुंबईतील पंधरा विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
एक चांगलं डिटेक्शन वागळे इस्टेट पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीमने केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अ, खूप नावाजलेला आरोपी आहे, ज्याचे पूर्वीचं खूप मोठं रेकॉर्ड आहे. त्याला या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं आहे. एक सातशे दहा ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा तीनशे एकतीस तीन आणि तीनशे पाच तीन प्रमाणे बी एन एस ऍक्ट प्रमाणे एक गुन्हा दाखल होता. एक एक्केचाळीस वर्षीय महिला होती, तिच्या जी अंबिकानगर राहणारी, तिचे दिवसा चोवीस तारखेला चोवीस अकरा दोन हजार पंचवीस साठी तिच्या घरी घरफोडी झाली होती. चोवीस तारखेला एक गुन्हा होता, त्यानंतर सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला सलग तीन दिवस तीन घरफोडीचे गुन्हे घडले होते. तर ह्यातला जो मुख्य मेन आरोपी आहे अं, दीपक वैश्य, त्याचं वय चाळीस वर्ष आहे. तो राहणार अं, शिवाजीनगर गोवंडी इथल्या एरियातला. त्याला आपण या घरफोडीमध्ये अटक केलेत.
अ, हा वैश्य हा पूर्वीचा मुंबईचा आणि ठाण्यातला रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर जवळपास वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत. अ, आमच्याकडे जवळपास पंधरा ते पंधरा ते सोळा गुन्ह्यांची यादी त्याच्यावर दाखल असलेली मिळाली आहेत. आणखी त्याच्यावरती गुन्हे होते. आता वा- वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये त्यांचे जे तीनही घरफोडीचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत आणि संपूर्ण माल यामध्ये रिकव्हर झालेला आहे. त्याचबरोबर श्रीनगर पोलीस स्टेशनचे आणखी दोन गुन्हे उघडकीस याच्यामध्ये आलेले आहेत. अ, त्याची आता तपास आरोपीला त्यांच्या हँडओव्हर करून हे अ, परत आरोपीकडून निष्पन्न होईल. त्याचबरोबर आणखी म- वर्तकनगर असतील किंवा अ, कोपरी असतील, त्याचबरोबर व- वर्तक अ, तुमचे कासारवडवली असतील, असे आणखी काही गुन्हे या प्रसंगी आता मला वाटतं डिटेक्ट होतील. त्याला आरोपीला जवळपास तीन दिवस पोलीस कस्टडी आहे. नऊ तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी, आता परत त्याची कस्टडी वाढवण्यात येईल आणि संपूर्ण जो मुद्देमाल गेला होता या तिन्ही गुन्ह्यांचा शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि एक चांगलं डिटेक्शन वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने केलं असल्यामुळे त्यांचं मी माननीय कमिशनर ठाणे साहेबांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक हा महत्वाचा दिवसा घरफोडी करणारा आरोपी आहे हा, ज्याची मोडच नेमका तो घरी कोण नसतं त्यावेळेस तो अ, घर पाहणी करतो आणि कडी कोंडा तोडून किंवा त्याचा लॅच असतो तो ओपन करून तो घरफोडी करतो. स्मार्ट एकदम आरोपी आहे. म्हणजे पाच ते सहा मिनिटात पूर्ण दरवाजा ओपन करून घरचे सगळे दागिने साफसफाई करून पसार होतो. रेग्युलर मास्क वापर वापरतो, पण तपासामध्ये आपण विविध टेक्निकल अनालिसिस किंवा सीसीटीव्ही फुटेज यावरून या गुन्ह्याला आरोपीला निष्पन्न केलं आणि त्याला सहा तारखेला तो आपल्या हद्दीत परत घरफोडी करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली आणि आपल्या डिटेक्शन टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे. अ, हा आरोपी मूळचा आहे तो अ, भाजी मार्केट शिवाजीनगर एरियातला आहे. अ, पूर्वीपासून तो घरफोड्याच करतो, काही चोरीचे गुन्हे पण दाखल आहेत आणि त्याचं विशेष असं काही का एज्युकेशन वगैरे असं मोठं नाहीये आणि आणि फक्त तो ह्या दिवसा घरफोडी करण्यामध्ये तो मास्टर आहे आणि त्याचं एक इंडिव्हिज्युअल करतो, ही त्याची एक सगळ्यात मोठी खासियत आहे. आणि नंतर तो ह्या मालाची विल्हेवाट लावतो. मालाची विल्हेवाट लावण्यापूर्वीच आपण त्याला डिटेक्शन टीमने ताब्यात घेतलेला आहे.
सहकारी.
ते आम्हाला टेक्निकल अनालिसिस व्हिडिओ फुटेज प्राप्त होते, त्याप्रमाणे हा एकटाच आरोपी होत होता. अं, दोन तीन गुन्ह्यामध्ये तो स्वतः मास्क वापरून येतो आणि तो रेकी करतो, स्पेशली रेकी करतो आणि घरफोड्या करतो. आता एक मोठी घरफोड्याची चेन या प्रसंगी आता डिटेक्ट होईल. आणखी आपल्याला काही गुन्हे याच्यामध्ये जवळपास डिटेक्ट होते. आता पाच गुन्हे उघडकीस आलेत. आणखी इतर पोलीस स्टेशनचे सर्व दिवसा घरफोडीचे पण गुन्हे डिटेक्ट होतील असा आमचा अंदाज आहे. नागरिकांना या प्रसंगी एवढंच आवाहन करतो की अ, आपला जो अ, आपण जिथे राहता त्या प्रसंग आपण ज्यावेळेस घर सोडून जाता किंवा आपल्या बाहेरगावी कुठे जायचं असेल तर त्यावेळेस आपल्या कन्सर्न बाजूच्या लोकांना किंवा आपल्या सोसायटीमधल्या लोकांना किंवा चाळीतल्या लोकांना त्याच्याविषयीची माहिती असणं आवश्यक आहे. कारण का ह्याची मोडच तेच आहे की बंद घर हा खुबीने फोडतो आणि लॅच कडीकोंडा असे ओपन करतो आणि गुन्हे करतो. रात्रीचे जे लो जे गावाला जाणार असेल त्यांनी कृपया आपल्या पूर्ण ते एरियामध्ये सीसीटीव्ही असतील तर ते चालू आहेत का हे पाहायचं. Local police station, beat marshal आमचे फिरतात, त्यांना कृपया याच्याविषयीची माहिती असणं आवश्यक आहे.